हा बोल रतन. काय सरिताचं लग्न? अरे कुणासोबत? काय रितेश सोबत? अरे नाही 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 नाही, हे शक्य नाही रे. अरे तो माझा मित्र आहे रे, जिगरी. अरे तो त्याने मला कळवलं असतं रे. बरं ते असू दे, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घराकडे ये. अरे तुला ये म्हणतो ना मी. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. सारी सरिता, सारी सरिता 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 मला सोडून त्या भिकारड्याच्या घरात गेली आणि मी तिच्यावर जीवापाड प्रेम करत बसलोय आणि मी घायाळ झालो ग घायाळ. पण नाही सरिता नाही, तुला मी सहजासहजी सोडणार नाही आणि तुला एक ना एक दिवस माझी उष्टी पत्रार करणार म्हणजे करणार ग. आणि तुझ्या मी जवानीचा रस पिणार म्हणजे पिणार, कारण नावच आहे माझं नारायण. ना म्हणजे नागराज, रा म्हणजे राख रांगोळी, या म्हणजे यमराज आणि ना म्हणजे नष्ट करणारा नारायण.
ए नाही रे भाई, हे तू सर्व म्हटलास ना, मी ऐकलं राईट. अरे तू फक्त आजार कर, नाही त्या सालीला तुझ्या मालात उचलून आणलं ना, नाव नाही सांगणार हा रतन म्हणून.
नाही रतन नाही. अरे आपण मागून खालेला वस्तू कधीही चांगलंच असते बा, बळ खबरीच नाही रे.
नाही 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 रे भाई नाही, हे मला अजिबात मान्य नाही. अरे तुझ्या न मिळालेल्या वस्तूला हिसकावून घेत होतास आणि आज तू त्याच मुलीला हरलास.
अरे नाही रतन नाही, मी हरणारा नारायण नाही. अरे मी या चाकूच्या भरोशावर कित्येक पोरी माझ्या भावपाशात घेतले आणि ती म्हणजे सरिता माझ्या जीवाला जवाब देऊन राहिली रे. अरे तिचा जर मी संसार जर उद्ध्वस्त जर नाही जर केलं ना तर नाव सांगणार नाही नारायण म्हणून. पण रतन ते असू दे, चल आपण दारू पिऊया.
हो, तू म्हणतेस तर प्यास लागते.
नारायण, ए नारायण, नारायण, ए नारायण.
ये मित्रा ये. अरे लई दिवसाचा आलास.
अरे हो, असंच फिरत फिरत आलोय. पण काय यार, असं नेहमी नेहमी माझ्या डोळे देखील तुम्ही विषाचा ग्लास भरते भरता यार. अरे नारायण भाई, तुला माहित आहे, अरे ते दारुडे आहेत ना गाव, त्यांची हालत बघून मला कळतंय की त्यांच्या संसारामध्ये काय चालत असेल आणि काय नाही ते. तुला कित्येकदा सांगितलं की या दारू वगैरेच्या भानगडीत पडू नकोस, ते सोंग ढोंग सोडून दे. अरे अरे या दारूमुळे, या व्यसनामुळे कित्येक लोकांचे संसार कसे उद्ध्वस्त झालेत मित्रा. अरे ऐकून घे यार.
बरं रितेश, तुला एक सांगू? अरे साधूला मटणाचा स्वाद आणि ब्रह्मचार्याला संसाराचा स्वाद आणि दारू न पिणाऱ्याला दारूची नशा काय कळेल रे.
ए नारायण भाई, तू एक काम कर, गावात फिर आणि लोकांना कीर्तन करून सांग की दारूचे महत्व.
अरे होय रे, अरे मी तर सांगेनच, पण हा काय करेल रे?
हा, अरे येईल तुझ्या मागे आणि तुझ्या मागे मागे येऊन म्हणेल सद्गुरुनाथ महाराज की जय.
अरे साल्या, हा साला काय मला सांगेल? अरे दारू पेले म्हणून का आम्ही वाईट झालो का रे?
अरे नाही रतन ना, असं चिडतोस कशाला रे? अरे जसा माझा मित्र तू आहेस ना, तसाच माझा मित्र म्हणजे रितेश. अरे असं चिडायचं वगैरे नसते रे.
पण नारायण भाई, ते असू दे, पण तुला एक आनंदाची बातमी सांगायची होती.
अरे कसली रे?
अरे मागे मी एम पी एस सी crack केलो आणि आज माझी इंटरव्ह्यू आहे आणि आज मी इंटरव्ह्यूला जाणारच आणि इंटरव्ह्यूमध्ये पास होऊन नक्कीच नोकरी मिळवून मिळवणार म्हणजे मिळवणारच आणि तुम्हाला पार्टी देणार म्हणजे देणारच.
पार्टी तर देशीलच रे, पण तू लग्नाचं कार्ड द्यायसाठी विसरू नकोस रे.
सॉरी यार मित्रा, सॉरी. अरे माझं लग्न होऊन गेले दोन ते तीन महिने झाले, पण मी तुला कार्ड द्यायला विसरलो यार.
काय या या तू जिगरी मित्राला विसरलास?
अरे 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 सॉरी बाबा. अरे झालं कसं माहित आहे का, अरे मुलींकडून लग्नाला परवानगी नसल्यामुळे मला त्वरित लग्न करावं लागलं. त्यामुळे कुणाला कार्ड मिळालं या ना मिळालं हे मला काही कळालंच नाही यार.
पण तू या जिगरी मित्राला विसरलास?
अरे हो यार, गलती झाली यार, समजून घे ना प्लीज.
बरं ओके ओके. बरं रितेश,
हा बोल ना.
अरे वहिनीचं मला नाव सांगितलंच नाही रे.
अरे माझ्या माझ्या पत्नीचं नाव एवढं सुंदर आहे की ते म्हणजे सरिता.
अरे कोण आहे सरिता आणि ही कुठली आहे रे?
अरे ती सखाराम पाटलाची बहीण आहे ना, बहीण ती सरिता.
अरे रितेश, तू हे काय केलंस रे? अरे तू आपला संसार कसा बर्बाद केलास रे, बर्बाद. अरे तुझ्या बायकोच्या पोटात वाढणारा बाळ तुझा नसून तो साला सखाराम पाटलाच्या घरचा नौकर आहे ना, नौकर, तो त्याचाच आहे रे.
नाही नारायण नाही, माझी सरिता अशी काही करू शकणार नाही. कारण कारण माझा सरितावर विश्वास आहे, माझं मनापासून प्रेम आहे. माझी सरिता अशी काही आणि कधीही काही करू शकणार नाही नारायण.
अरे मित्रा, अरे खरं तेच बोलताय रे मी. अरे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने त्यांना लफड्या करताना बघितलं रे.
पण मित्रा, हे मला अजिबात मान्य वाटत नाही, हे मला अजिबात खरं वाटत नाही मित्रा.
अरे मी जे बोलतो ना ते खरंच बोलताय रे मित्रा.
नाही नारायण नाही, हे तू जे काही बोलतोयस ना ते सर्व काही खोटं आहे. कारण माझी सरिता अशी कधीच करू शकत नाही आणि करणारही नाही.
होय रितेश भाई, मी पण बघितलं त्यांना सखाराम पाटलाच्या वावरात गुदगुदू करताना.
अबे साल्या, माझ्या पत्नीबद्दल उलट सुलट बोलताना तुला लाज नाही वाटली?
ए रितेश, तू त्याच्यावर कशाला रागवतोस रे? अरे खरं आहे तेच बोलत आहे तो. अरे तुला जर विश्वास नसेल ना तर या गावकऱ्यांना विचारून बघ रे.
कसं खोटं बोलणार आहे? तुझ्याशी कसं खोटं बोलणार आहे? अरे मी तुझ्याशी कसं खोटं बोलणार आहे?
अरे मी तुझ्याशी कसं खोटं बोलणार आहे रे? अरे तू माझा मित्र आहे रे मित्र, मी तुझा शत्रू नाही रे.
सरिता, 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 अरे सरिता, तू मला धोका दिलीस, सरिता, तू आजपर्यंत माझ्याशी केलेलं प्रेम हे प्रेम नव्हतं, तर हा गेम होता. सरिता, मी तुझ्यावर किती विश्वास केलं होतं, किती मनापासून प्रेम केलं होतं, पण तू त्या प्रेमाचा वाटोळा केलायस, त्याग केलायस, तिरस्कार केलायस. सरिता, मला येऊ दे घरी, नाही तुझे सारखे घाललो ना नाव सांगणार नाही रितेश म्हणून.
अरे मित्रा थांब, मित्रा थांब. अरे तू जास्त मनाला लावून घेऊ नकोस आणि तुझं डोकं शांत कर. अरे ए रतन, अरे रितेश, हे घे आणि तुझं डोकं कसं शांत होईल बघ. रतन,
आणखी थोडी दे, थोडीशी दे मित्रा. मित्रा, आता मी घरी जातोय, मला फक्त एक पार्सल दे.
रतन त्याला दे रे. पण रितेश तू आता घेऊ नकोस रे, अरे तुला जास्त होईल. पण रितेश मी काय म्हणतो, तुला घरी नेऊन द्यावं लागेल का?
बोल ना. नाही मित्रा, त्याची काही काळजी करू नकोस, मी जाईन बरोबर. ठीक आहे,
बरं बरं निघ रितेश मग.
ठीक आहे मित्रा. सरिता, तू मला धोका दिलीस, धोका. मला फक्त येऊ दे घरी, नाही तुझे सालटे काढले नाव सांगणार नाही म्हणून.
अरे रतन, बघितलाच माझा केलेला डाव आणि मी कसं रे सोंग ढंग रचलं रे. पण आता एक काम कर मित्रा रतन, तू त्याच्या मागे जा आणि त्याच्या घरचं सर्व प्रकरण तू बघत राहा.
होय दारे होय, तू म्हणतेस तर जाऊन बघतो त्याच्या घरचा प्रकरण.
सारी सरिता, आणि साला सखाराम पाटील, हा बघ सखाराम पाटील, तुझी बहीण माझ्या जाळ्यात कशी फसली जाईल आणि तू पण माझ्या जाळ्यात फसला जाशील म्हणजे जाशील. अरे तुला मी म्हटलं होतं रे, तुझी बहीण मला दे. अरे मी तिला सोन्या नाण्याने मढवून टाकले असते रे आणि या माझ्या महान मोठ्या बंगल्याची मालकीन झाली असती रे. पण नाही, तू माझा हात धरून घराबाहेर काढून टाकला. पण साल्या, जर तुझा हात मुळासकट उधळून जर नाही काढलो ना तर नावच सांगणार नाही नारायण म्हणून.